Nagpur जिल्ह्यातील मनकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रिया बागडी उर्फ प्रिया गुलक, वय 24 वर्ष, ही गेल्या 6 वर्षांपासून नागपुरातील फरसगोदनी येथे कुटुंबापासून वेगळी राहत होती. ती गेल्या 16 तारखेपासून अचानक बेपत्ता झाली होती. तिचा मोबाईल बंद येत असल्यामुळे तिच्या आईने खोलीवर जाऊन बघितले. घराला कुलूप दिसल्याने तिने शेजाऱ्यांकडे चौकशी केली. ती आठवडाभरापासून घरी नसल्याची तिला माहिती मिळाली. त्यामुळे आईने मलकापूर पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी प्रियाचे लोकेशन घेऊन तपास करण्यास सांगितले. तिचे शेवटचे लोकेशन रामटेकडीमधील एका हॉटेलमध्ये मिळून आले. ते हॉटेल आरोपी महेश केशव वळसकर, वय 57 यांच्या मालकीचे होते. महेशसोबत गेल्या 8 वर्षांपासून तिचे प्रेमसंबंध होते. ती नेहमी महेशच्या हॉटेलमध्ये मुक्कामी राहत होती. तिचा संपूर्ण खर्च महेश करीत होता. गेल्या महिनाभरापासून प्रिया लग्नासाठी महेशच्या मागे तगादा लावत होती. मात्र विवाहित असलेला महेश लग्न करण्यास तयार नव्हता. गळा आवळला अन महेशची दुधाची भुकटी तयार करण्याची कंपनी होती. त्या कंपनीत प्रिया नोकरीवर होती. तेव्हापासून दोघांची ओळख झाली. कंपनीतच दोघांचे प्रेमसंबंध जुळले. ते आतापर्यंत कायम होते. गेल्या 3 दिवसांपूर्वी प्रिया ही महेशच्या हॉटेलवर गेली. तिने लग्नासाठी तिथे महेशवर दबाव टाकला. त्यामुळे त्याच रात्री महेशने तिचा गळा आवळून खून केला. तिला हॉटेलपासून 3 किमी अंतरावर जंगलात पुरले. प्रियाच्या आईने महेशवर संशय व्यक्त केल्यामुळे त्याला मनकापूर पोलिसांनी चौकशीसाठी ठाण्यात आणले. त्यामुळे तो घाबरला आणि त्याने विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याच्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका महिलेची चौकशी केली असता तिनेही विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना वेगळा संशय आल्याने महेशला पुन्हा ताब्यात घेण्यात आले. त्याला पोलिसी खाक्यात दाखवताच प्रियाचा खून केल्याची त्याने कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून महेशला अटक केली.